यांना विनंती आहे, रामराजे नारायणराव रांजवण यांच्या परिवाराने याचं महाराजांचा सत्कार करण्यासाठी.
हा बापू बघा, बापू बघा.
या प्रसंगी माजी आमदार सन्माननीय सुरेशजी जेथलिया साहेब हे उपस्थित आहेत. त्यांना विनंती का आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. सन्माननीय गौतम सेठ खटोड यांना विनंती का आपण ही व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. सन्माननीय विजयराजजी बम, सन्माननीय रामजी कुलकर्णी साहेब, सन्माननीय द्वारकादासजी सारडा साहेब, सन्माननीय केदारमलजी सारडा साहेब, सन्माननीय श्री हरिभक्तीपरायण सुशेन महाराज नायकवडे यांना विनंती का आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. माजी आमदार सन्माननीय सुरेशजी जेथलिया साहेब यांचं स्वागत आणि सत्कार या कथेचे यजमान सन्माननीय नारायणरावजी अण्णा डक साहेब यांना विनंती का आपण आदरणीय माजी आमदार सन्माननीय जेथलिया साहेब यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. या कथेचे यजमान सन्माननीय नारायणरावजी डक अण्णा यांना विनंती का आपण माजी आमदार सन्माननीय जेथलिया साहेब यांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. सन्माननीय गौतम सेठ खटोड यांचं स्वागत आणि सत्कार करण्याची विनंती या कथेचे स्वागताध्यक्ष रवींद्रजी कानडे यांना विनंती आहे की आपण सन्माननीय गौतम सेठ खटोड यांचं आपण स्वागत करावं. सन्माननीय गौतम सेठ खटोड यांचं स्वागत आणि सत्कार स्वागताध्यक्ष रवींद्रजी कानडे हे करतील.